तर फ्रेंड्स, कालच्या उपवासाने आणि कालच्या दगदगीने आलेला आहे खूप थकवा. थकवा आलेला असल्याने त्यामुळे स्वयंपाक करण्याचाही कंटाळा आलेला आहे. तर चटपटीत आणि झटपट होणारा पदार्थ सुचलेला आहे तो म्हणजे चकुल्या. रात्रीची शिल्लक डाळ होती व कणिकही मळलेली होती, त्यामुळे म्हटलं की आज काहीतरी वेगळं आणि पारंपरिक असा पदार्थ करायचा आहे, तो म्हणजे चकुल्या. तर फ्रेंड्स, चला जाणून घेऊया मसाले भात व चकुल्यासाठी लागणारं साहित्य. हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच Archana Limsay या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, मसाले भातासाठी लागणारं साहित्य, इथे एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, बटाटे चिरून घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर देखील चिरून घेतलेली आहे आणि अद्रक आणि लसूण हा ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ मी अशी धुवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग बघूया मसाले भाताची कृती. तर गॅसवर मी कुकर तापण्याकरता ठेवलेला आहे आणि कुकर छान तापल्यानंतर त्यात तेल घालून घेतलं आहे. तेल पण व्यवस्थित तापल्यानंतर त्यात मी सर्वप्रथम मोहरी घातलेली आहे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यात 1 चमचा जिरे घातलेले आहे. जिरे घालून झाल्यानंतर चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि मिरची पण छान परतल्यानंतर त्यात चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि कांदाही छान आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत ठेचलेलं अद्रक आणि लसूण. तर अद्रक लसूण हे घातल्यानंतरही आपल्याला छान असं परतायचं आहे. छान कांदा वगैरे परतून झाल्यानंतर त्यात आपल्याला चिरलेलं बटाटा घालायचा आहे. बटाटा घालून झाल्यानंतर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित त्याला असं 1 मिनटं आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. तर इथे मी हाफ टेबलस्पून हळद घातलेली आहे. त्यानंतर घरचा काळा मसाला जो आहे तो मी घातलेला आहे 1 चमचा आणि असं परतून घेतलेला आहे.
हे सर्व मिश्रण छान परतल्यानंतर यात घालणार आहोत धना पावडर.
त्यानंतर घातलेला आहे बिर्याणी मसाला. तर बिर्याणी मसाला घालून झाल्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित छानपैकी परतायचं आहे आणि त्यानंतर त्यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ.
मीठ घालून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचे आहेत जे आपण तांदूळ आणि मुगाची डाळ धुवून ठेवली होती ते आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं व्यवस्थित परतायचं आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण असं छान परतल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तर अशा प्रकारे यात घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. गरम पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर एकीकडे चकुल्या करण्यासाठी मी जी डाळ शिल्लक राहिलेली होती ती छान अशी गरम करून घेतलेली आहे आणि एकीकडे कढई तापण्याकरता ठेवली आहे फोडणीकरता.
तर त्यामध्ये घालून घेतलेलं आहे 2 चमचे तेल. तेल घालून झाल्यानंतर या सर्वप्रथम मोहरी घालायची आहे आणि मोहरी ही छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घालायची आहे जिरे. जिरे घालून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे ठेचलेला लसूण. लसूण हा छान सोनेरी रंगाचा झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता देखील छान तडतडल्यानंतर यामध्ये घालणार आहे चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर असं छान परतायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायची आहे हळद. हळद घालून झाल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे आणि असं व्यवस्थित परतायचं आहे. परतल्यानंतर त्याच्यामध्ये जी आपण डाळ गरम केलेली होती ती डाळ घालून घ्यायची आहे आणि डाळ घातल्यानंतर व्यवस्थित हलवून असं त्याच्यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी ॲड करायचं आहे. पाणी हे जितकं तुम्हाला पातळ हवे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर अशा प्रकारे पाणी घालून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर चवीप्रमाणे मीठ घालून झाल्यानंतर एकीकडे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे आणि अशी चपाती लाटून झाल्यानंतर त्याला असे चाकूच्या किंवा सुरीच्या मदतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कापण्याच्या आकाराची चपाती अशी कट करून घेतलेली आहे आणि कट केलेली सर्व चपाती अशी उकळलेल्या डाळीमध्ये एक एक करून मी सोडून घेणार आहे शिजण्याकरता. तर अशा प्रकारे सर्व चकुल्या या डाळीमध्ये घालून झालेल्या आहेत आणि याला आपल्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 5 किंवा 10 मिनिटाचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, या पारंपरिक आणि आधुनिक चकल्या अशा खूप चविष्ट आणि खमंग लागतात. जेव्हा कधी आपल्याला भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा घरात डाळ शिल्लक राहिली असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं अशा चकुल्या करून तुम्ही खाऊ शकता. खाण्यासाठी एकदम खमंग आणि चविष्ट असा पदार्थ म्हणजे चकुल्या आमच्या घरात सर्वांनाच आवडतात. तर अशा प्रकारे मला कधी भाजी करायचा कंटाळा आलेला असेल ना तर मी अशा चकुल्या बनवून आम्ही सर्व खातो. तर अशा प्रकारे चकुल्या आपल्या झालेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे. त्याच्यावर कोथिंबीर घालून सर्व केलेला आहे. तर मसाले भातही असा काढून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घालून सर्व केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सजवलेलं ताट किती छान दिसत आहे आणि वाफ देखील किती छानपैकी निघत आहे. तर गरम गरम असे ही चकुल्या आणि मसाले भाताची रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आणि रेसिपीज कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स ह्या खूप मौल्यवान आहेत फ्रेंड्स, त्यामुळे कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth सर्वांना.